नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरातील मोठे श्रीराम मंदिर तसेच शाकंबरी तीरावर वसलेल्या श्री नांदेश्वर महाराज मंदिरात भेट घेऊन कलश यात्रेस सुरुवात झाली. नांदगाव शहरातील प्रमुख मार्ग शनी मंदिर, हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गांधी चौक, हुतात्मा फुले चौक, दत्त मंदिर चौक, दहेगाव नाका, तेली गल्ली, देवी मंदिर, शिवस्मृती चौक, गणपती मंदिर वेशीतून बालाजी चौक मार्गे शनी मंदिर येथील श्रीराम मंदिरात आरतीनं मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या प्रेक्षणीय होती. मिरवणुकीचे नांदगाव शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. चौकाचौकात पुष्पवृष्टी करण्यात आली. मिरवणुकीत भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या, जाशी येथे 3 दिवस अटकेत असलेल्या ॲडव्होकेट जयश्रीताई दौंड, स्वराज शर्मा, दत्तराज छाजेड, काकडसर, तालुका प्रमुख गणेश शिंदे, सोमनाथ घोंगाणे, हिंदू पंचन्यासाचे दत्तात्रय जगधने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देवराम फुफाणे, राहुल पैठणकर, द्वारकानाथ कलंत्री, अतुल जोशी, निलेश शर्मा, ॲडव्होकेट मनीषा पाटील, सूरजमल संत, सागर फाटे, भरत पारख, गणेश सोय, परशुराम हरळे, सुनील जाधव, रवी सोनवणे, मुन्ना शर्मा, संतोष गुप्ता, बोडके निशांत, भाजपा तालुका अध्यक्ष सौ मनीषा काकड, संगीता सोनवणे, रेखा शेलार, जोशीताई, शर्माताई, मनोज शर्मा, सतीश शिंदे, डोमाडे सर, संजय वाघ आदी हजारो श्रीराम भक्त मिरवणुकीत सामील झाले होते.